Umarkhed, Krishna business development branch संचालक, मुक्काम पोस्ट सातारी. आपणास या व्हिडिओ करण्यामागचा एक उद्देश आहे की दिवसेंदिवस शेतीचा खर्च परवडणारा राहिला नाही, उत्पादन पण दिवसेंदिवस कमी होत आहे. हरभरा पिकावर तर दिवसेंदिवस मरीचं प्रमाण वाढते आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांचं उत्पादन कमी होत आहे, खर्च वाढतो आहे. हरभरा ऐन फुलोऱ्याच्या काळात आल्यानंतर जळतो, तर त्यावर एक रामबाण उपाय म्हणजे आमच्या कृष्णा बिझनेस डेव्हलपमेंट धुळ्याच्या कंपनीचं मल्टीप्लायर तंत्रज्ञान फार जबरदस्त आहे. शेतीमधील दिवसेंदिवस वाढत जाणारी बुरशी, शेतीमध्ये कमी होणारे गांडुळाचे प्रमाण, सूक्ष्मजीवाणूचे प्रमाण, ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण आणि pH level imbalance होत आहे. तर हे चारही घटक शेतीमध्ये नसतील तर आपण घाट्याची शेती करतो आहे हे सिद्ध होतं. म्हणून शेतकऱ्याला विनंती करतो की आपल्या शेतीचं उत्पादन दुप्पट ते तिप्पट वाढवण्यासाठी, शेतीचा खर्च 80% कमी होण्यासाठी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा आपल्या शेतीमध्ये वापर करून आपल्या शेतीचं उत्पादन दुप्पट तिप्पट वाढवावं. कारण मल्टीप्लायर तंत्रज्ञान आपल्या शेतीमध्ये वापर केल्यानंतर पिकाच्या कालावधीनुसार हरभऱ्याला कमीत कमी एकरी 3 किलो मल्टीप्लायरचा वापर केला, प्रत्येक पाण्यासोबत 1 किलो किंवा पेरताना रासायनिक खतात मिसळून, शेणखतात मिसळून किंवा मातीमध्ये मिसळून जरी रासायनिक खत आपलं मल्टीप्लायरचा वापर आपल्या जमिनीमध्ये ओलावा असताना जर केला तर खूप छान रिझल्ट येतो आहे. बघा, माझा हरभऱ्याचा प्लॉट किती जबरदस्त आलेला आहे. या हरभऱ्याच्या प्लॉटला जवळपास कोणत्याही प्रकारचा मी रासायनिक खताचा वापर केलेला नाही आणि कीटकनाशकाचा, बुरशीनाशकाचा सुद्धा वापर केलेला नाही. तर याच्यावर आत्ता भरपूर फुलं आलेले आहेत, फुटव्याची संख्या पण भरपूर आहे. तर आपल्या शेतीचा सुपीकता पण या माध्यमातून वाढते. माझी शेतीची जमीन हे मातीसुद्धा खूप भुसभुशीत झालेली आहे. तर आज रोजी मातीमध्ये भरपूर कडकपणा आलेला आहे. तर हा कडकपणा घालवण्यासाठी आपल्या शेतीमध्ये मल्टीप्लाय तंत्रज्ञान जर वापर केला तर शेतीची सुपीकता कडकपणा कमी होऊन शेती भुसभुशीत होते आणि त्या माध्यमातून पांढऱ्या मुळाची भरपूर वाढ होते. आणि पांढऱ्या मुळाच्या पिकाच्या पांढऱ्या मुळाची जर भरपूर वाढ झाली तर पिकांना जमिनीमधून मिळणारे अन्नघटकाचं प्रमाणसुद्धा भरपूर वाढते. त्या माध्यमातून पिकाच्या फुटव्याची संख्या, पिकाच्या फुलं फांद्याची संख्या आणि पिकाला मिळणारा अन्नघटक भरपूर मिळतं. म्हणून शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आपल्या शेतीमध्ये मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या शेतीचं उत्पादन भरपूर वाढवून घ्यावं आणि आपल्या शेतीच्या माध्यमातून हा उद्योग कसा फायद्याचा होईल अशा प्रकारचं हे तंत्रज्ञान आहे. तर तुम्हाला सर्वांना शेतकऱ्यांना एक या माध्यमातून संदेश देऊ इच्छितो की आपल्या शेतीची सुपीकता वाढवण्यासाठी शेतीमध्ये गांडुळांची संख्या, शेतीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन, शेतीमध्ये सूक्ष्मजीवाणू, शेतीमध्ये pH level balance करण्यासाठी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या घरामध्ये प्रचुरता, संपन्नता, भरपूर धनधान्य आणण्यासाठी आपल्या मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करावा. धन्यवाद.